बघा, हा पोलादपूरवरून रस्ता आलाय आणि हा शेत तलावाकडे निघालाय आणि सरळ हे लहुळसे गावात.
रस्ता मस्त केला.
आहे ना पूर्ण हो?
त्यांनी कुंभार ते बोलतात वाघ बी कसा तिकडं जंगलात.
हा.
मंदिरावाला.
दुसरा काम चालू आहे त्या ह्याच्यापर्यंत जात आहे हो, आपल्या मागं जायला लागेल. ते मंदिर आहे ना, मंदिरपासून मागं तळ. नमस्कार, मी vitthal more. कोणा. नमस्कार माऊली.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव विजय गंगाराम रिंगे. मी लहुळशेतला रहिवासी आहे. आम्ही आता होमस्टे लहुळसे हे टुरिझम आणि ग्रामीण पर्यटन आणि निसर्ग पर्यटन ह्याच्या प्लॅटफॉर्मवरती आम्ही हे पर्यटन चालू केलेलं आहे. त्यातलाच हा एक तामकडा म्हणून एक वॉटरफॉल आहे. तर तो पावसाळ्यामध्ये खूप छान धबधबा आहे. तो आमच्या होमस्टेच्या चॅनलला जाऊन तुम्ही बघू शकता, तसेच दादांच्या आमच्या चॅनललाही बघू शकता. इथे एक खूप सुंदर धबधबा आहे आणि बाकीचा आजूबाजूचा निसर्ग पर्यटनासाठी खूप आहे, भारी बघण्यासाठी सारखं आहे. नदी आहे खाली, नदीमध्ये पोहायला आहे. तसंच आपण ट्रॅकिंगसाठी पण इकडे काही पॉईंट आपण हे सिलेक्ट केले. जो वरती या धबधब्याच्या वरती एक मिटकडा म्हणून एक डोंगर आहे, तिथे आपण पर्यटनासाठी ट्रॅकिंगचा पॉईंट आपण बनवतोय. त्यासाठी हा रस्त्याचं काम आता चालू आहे. इकडे आपण बघू शकता हा रस्ता आहे. तसेच इथं आमचं गावदेवी मंदिर आहे, जन्नी मातेचं मंदिर आहे. तो पर्यटनाचा आम्ही एक स्पॉट केलेला आहे. कारण गावदेवी मंदिरामध्ये जे वनराई आहे ती अनेक म्हणजे 400 ते 500 वर्ष जुने असेही काही दुर्मिळ वनस्पती त्यामध्ये आहेत. तसेच पुढे आमचं आमदार ॲग्रो फार्म म्हणून फार्म हाऊस आहे, तिथे शेततळ आहे. तिथे आम्ही होमस्टे लहुळसेचं आम्ही एक दुसरं आमची हे ब्रांच आहे तिथे, ते आम्ही तिथे पर्यटकांसाठी आपण हे करत असतो. तिथे स्विमिंग आहे, फिशिंग आहे आणि वॉटर ॲक्टिव्हिटी आहेत. बाकी इतर पर्यटनामध्ये जे आपण ॲक्टिव्हिटी असतात ते आपण तिथे घेत असतो. म्हणजे स्टे असेल, कॅम्पिंग असेल, ते आपण सगळं तिथं आपण प्रोव्हाइड करतो. रात्री राहण्याची सोय आहे, टेंट आहे, रूमसुद्धा अवेलेबल आहेत आणि तळ्यामध्ये पोहणं आहे, स्विमिंग करणं आहे, लाईफ जॅकेट वगैरे घालून.
आणि वॉटर ॲक्टिव्हिटी आहेत आणि इतर ॲक्टिव्हिटी आहेत. आपण त्याचा आनंद घ्यावा आणि आमच्या होमस्टे लहुळसेला आणि तामकड्याला या झोताला आपण अवश्य भेट द्यावी. नमस्कार.
दादा, आता आपण कुठे चाललोय?
हे आमचं लहुळसे गावचं नळपाणी योजनेचा झऱ्याचं पाणी जे आहे, जे गावाला असतं 24 तास आणि 365 दिवस, ते आपण झऱ्यावरती जात आहोत.
ओके. हां.
तिथे आपण जाऊया आता.
ओके, चला. दादा, हे पाणी आपल्याला खाली लहुळसे गावाला जातं काय?
हो, हे पाणी लहुळसे गावचं नळ पाणी योजनेचं पाणी आहे.
इकडनं पण येतंय.
ओके.
इकडे नैसर्गिक झरे येतं.
ओके.
त्या झऱ्यांना आम्ही अशा पद्धतीने पाण्याला आणि आतमध्ये वॉटरप्रूफिंग केलेले आहे.
हां. ओके. ओके.
तर हे आता थोडंसं लँडस्लाईड आलंय. हा आमचा हौद आहे इथला पाण्याचा.
ओके. अच्छा अच्छा.
इथलं पाण्याचं स्टोरेज होतं आणि ते खाली गावामध्ये म्हणजे वर्षाच्या 12 महिने हे पाणी चालू असतं.
हां. ओके, धन्यवाद.
गेला खाली.
भोसले साहेब, काय करताय?
पाणी पितोय.
बघा, नॅचरल पाणी.
मस्त पाणी.
ठीक आहे, प्या बा, पाणी प्या.
पाणी पिऊ द्या.
छान पाणी, सुंदर पाणी.
हे आमचे दादा हरचंद्र महाराज भोसले साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मग कसं काय वाटलं तुम्हाला लवशाला भेट देऊन?
खूप छान आहे, मस्त आहे. निसर्ग एकदम नॅचरल आहे आणि खूप जंगल पण आहे.
अच्छा.
आतमध्ये वाघ वगैरे असणार.
वाघ असणार. हा, हे हिरा आहे ना? हिऱ्याचं काय नाव आहे? केतकोणे.
केतकोणी एरा.
काय ते एवढ्या पेशाने पाणी खाली गेलं तर खूप कमी पडायचं.
मगाशी बोललात की हा रस्ता कुठपर्यंत जातो, त्याची जरा माहिती दिली असती तर.
हा रस्ता खाली केतकोनचा एरा आहे, म्हणजे ओहल आहे, तिकडे जातो ते आणि तिथून पुढे मग तामकाडा धबधबा याच्यावरती.
ओके. हां.
हे आपलं गावदेवी मंदिर, ज्यांनी कुंभलजा माता मंदिर.
अच्छा अच्छा अच्छा. ओके.
तर इथे हे जे मगाशी मी बोललो त्याप्रमाणे हे देवराई आहे.
ओके.
आणि ह्या देवराईमध्ये 400 ते 500 वर्ष जुनी अशी काही दुर्मिळ वनस्पती आहेत.
ओके.
तर दाभोळी विद्यापीठाचे काही वनसंशोधक आहेत, प्राध्यापक, ते लोक म्हणजे दरवर्षी त्यांच्या बॅच घेऊन येत असतात तिथे.
अच्छा.
नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांना ह्या पूर्ण जंगलाचं हे सांगत असतात.
हां.
आता हे जे झाड आहे ह्याला देवदारू वृक्ष म्हणतात.
अच्छा.
आणि हे झाडाचं जे फळ आहे, हे जो हनविल पक्षी असतो ज्याला त्याचं हे खाद्य आहे.
हां. ओके. दाखवाल जरा.
हा, हे फळ आहे ना,
हां हां.
हे फळ आहे, तर त्याच्यामध्ये हे ज्या बिया असतात ना, त्या हॉर्नबिल पक्षीच्या स्पेशल खाद्य आहे.
हां. हां. ओके.
आणि ही दुर्मिळ वनस्पतीमध्ये मोडतो हा देवदारू वृक्ष.
अच्छा, वृक्ष. हां.
हा, तर हे झाड इथे असल्यामुळे जे <clears throat> hornbill पक्षी आहे तो आपल्या ह्या विभागामध्ये वावरतो.
हां.
2 ते 3 जोड्या हॉर्नबिल पक्ष्यांच्या इथे आहेत.
अच्छा, म्हणजे आपल्या विभागामध्ये दुसऱ्या ठिकाणी नाही, फक्त इथेच आढळला जातो.
हो, देवराईमध्ये हे वृक्ष आहे आणि त्यामुळे ते खाण्यासाठी ते येत असतात इथे.
हां, ओके. चला आपण भेट देऊया आता.
हे माणूस नाही खात का? हे फळ नाही कुठं तुझं?
कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये जी ग्रामदेवता असते त्या ग्रामदेवतेचं असं एक विशिष्ट असं देवराई असते, प्रत्येक ठिकाणी असते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ज्याला देवाचं जंगल म्हटलं जातं, देवराई म्हणतात.
ओके. हां
तर त्यातलंच हे आमचं जंगल आहे. ह्या जंगलाची खासियत अशी असते की ह्या जंगलामध्ये आपण असं वैयक्तिक किंवा कोणतंही आपण झाड तोडू शकत नाही.
हां हां.
ते ते फक्त देवाच्या मालकीचं आहे असं समजलं जातं.
अच्छा अच्छा,
आणि ग्रामस्थांची अशी श्रद्धा असते की हे झाडच देवांचे येतं, त्यामुळे त्या झाडांना कुऱ्हाड लावू नये किंवा ते तोडू नये असं म्हणजे वंश परंपरेने जे सांगत आलेले आहेत आजी आजोबा तिथपासून ते मग आम्ही आमची पिढी पण आता ते राखते आणि जतन करतात.
बरोबर आहे. वा, परंपरा. ओके ओके ओके. राखते, त्याचं जतन करतायत तुम्ही.
आणि देवराई, या देवराईंमुळं मला वाटतं भारतामध्ये म्हणा, म्हणजे मोस्टली आपल्या कोकणामध्ये ह्या ज्या देवराई ज्या असतात त्यांच्यामुळं जंगल चांगल्या प्रमाणे सुरक्षित आहेत असं आपण म्हणू शकतो.
ओके. हां, हे कोकमीचं आहे काय?
हे कोकमीचं आहे. कोकमीच्या बाजूला
मला 50 वर्ष झालेत, बाजूच्या गावात राहतो मी दाभीळमध्ये, आणि 52 वर्षाने मी इथे आलो आहे. नाही आलो, माझे वडील इकडे गुरु चारायचे.
तुमचे वडील आमच्यासाठी आदर्श आहेत.
<laughs> धन्यवाद.
जन्नी कुंभलजा माता मंदिर.
ओके
आणि हे मंदिर आपला 2018 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
ओके ओके
हे मंदिर म्हणजे असं म्हटलं जातं की अनेक पिढ्या म्हणजे अगदीच शिवकालीन हे मंदिर आहे.
ओके.
मंदिराच्या आजूबाजूला काही पाषाणातल्या ज्या काही पुरातन ज्या काही वास्तू किंवा शिला आहेत तर त्या आजूबाजूला आहेत.
शिला. हां हां. अच्छा, ते बघू आपण.
आणि हे शिवपिंड आहे इथे,
ओके
जी त्या काळातलीच जुनी आहे.
Okay okay.
अनेक पिढ्यांपासून आमचं हे ग्रामदैवत आहे. आमची ही देवराई जी आहे ही देवराई काही देवराई ह्या मालकीच्या असतात किंवा सातबाऱ्यावरती असतात आणि काही लोकांनी देवासाठी सोडून दिलेल्या असतात.
हां, बरोबर आहे. हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आमची देवराईचं असं वैशिष्ट्य आहे की ही देवराई सातबाराच देवाच्या नावावरती आहे.
अरे बापरे.
हा, ज्यांनी कुंभलचा वहिवाटीदार म्हणून स्पेशल सातबारा आहे.
अच्छा.
ही दोन रहाट आहेत, देवराई दोन राहत आहे, एक खालचा एक आहे छोटी आणि एक वरती एक छोटी आहे, असे दोन एक मिळून आहे.
हां, बरोबर आहे. हां हां
आणि तसेच आमच्या गावामध्ये अजूनही खूप साऱ्या देवाच्या नावाने जमिनी आहेत ज्या प्रॉपर्टीज म्हणून मंदिराचीच आहे.
हां. अच्छा अच्छा.
म्हणजे जन्य कुंभाचा मंदिराची आहे आणि लक्ष्मीनारायणच्या मंदिराची सुद्धा वेगळी प्रॉपर्टी आहे.
दाभिल गावचे रहिवासी आणि ज्येष्ठ नागरिक तात्याबा दळवी हे आमच्या विभागातले आंबा उत्पादक शेतकरी आणि हे त्यांची आम्ही ख्याती ऐकून होतो की त्यांनी पूर्ण डोंगरामध्ये आंब्याची झाडं लावलीत. आणि आम्ही लहान असताना आम्ही ऐकलेलं आहे की ते तात्याबा दळवी हे झाडांना स्वतःच्या पोराप्रमाणे जपतात. त्यांना पाणी घालण्यासाठी त्यांनी जसं श्रावणबाळाने आईवडिलांना कावडीमधून घेऊन गेले तसे ते बाबा दोन्ही बाजूला ते कॅन, आपले तेळाचे कॅन, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते झाडांना नेऊन जगवत होते. आता ती देवराई एवढी मोठी झालेली आहे की दादा स्वतः त्या देवराईची आता काळजी घेत आहेत.
धन्यवाद.
आणि ते आमच्यासाठी म्हणजे ते बाबांनी जे काम केलं आणि ते आता त्यांची बाग बघून आम्हाला त्यापासून प्रेरणा भेटली आणि त्या प्रेरणेतून आम्ही आमची स्वतःची आता बाग उभी केली आहे. तिकडे आपण आता जाणारच आहोत.
थोड्याच आपण ओके. आणि दादा, तुमच्या शब्दाला येतो, आपला हा परिसर आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आपला आहे. उजव्या हाताला उमरठ आणि डाव्या हाताला प्रतापगड, म्हणजे एवढा पराक्रम त्याच्या मधोमध आपण आहोत.
उमरठ. हो
आणि मला वाटतं ही खिंड पहिली आपली जावली खोऱ्यात जाणारीची ही खिंड.
हो. लहुळसे गावाचं वैशिष्ट्य असं आहे की लहुळसे गाव हे प्रतापगड, जावळी आणि हुमरट यांच्या सेंटरला पडतं, मध्यस्थी आहे.
हां, बरोबर आहे.
हुमरटवरून करंजे वाट मार्गे आलं खिंडीतून खाली करंजे, करंजेमधून लहुळसे, लहुळसे गावामध्ये एक मावळी म्हणून एक खाली आमचा ओढा आहे, तिथे एक ठिकाण आहे, त्याला मावळेच म्हटलं जायचं, कारण मावळ्यांचे घोडे आणि मावळे तिथे पाणी प्यायला थांबायचे म्हणून, हा म्हणून त्या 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 ठिकाणाला मावळे म्हटलं जायचं.
हां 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 हां. अच्छा अच्छा, ते मावळ. हां हां
तिथून मग वरती, मग तिथून वरती जायला दाभिल गाव आहे, त्या दाभिल गावापासून पायवाट आहे वरती प्रतापगडला जायला.
हां. अच्छा.
हा एक स्पॉट झाला. दुसरा स्पॉट असा आहे की आता आपण ज्या तामकाडा धबधब्याचा आपण माहिती घेतली, त्या धबधब्याच्या पाठीमागून एक तंबाखूची घळ म्हणून एक पायवाट आहे, तर तिथून वरती मग जावळी खोऱ्यामध्ये आपण जातो.
हां, ओके. हां,
त्याच्याच वरती आपण गेलो की एल्फिन्स्टन पॉईंट, आणि मग तिथून मग पूर्ण महाबळेश्वरचे Sahyadri point, monkey point, Elphinstone point हे सगळे ह्या परिसरामध्ये आपल्याला बघायला भेटतील.
ओके. मावल्याचा उल्लेख केलात.
धन्यवाद.
बघा आता माझ्या अंगातून शाऱ्या आल्यात. त्याचं कारण काय मी सांगतो तुम्हाला. दाभीळ आणि लहूचं बाजूबाजूला दोन गाव, आणि त्या दोन्ही गावाच्या सीमेवरती आपली शाळा होते. आठवतंय का?
हो,
त्या शाळेत मी शिकायला होतो. आणि शिकता शिकता आमचं जेवण कुठं असायचं माहिती आहे? मावल्यावर. आम्ही भाकरी बांधून घेऊन यायचो आणि भाकरी खाण्यासाठी मावल्यावर जायचं.
मावळ्यावर जायचं. पाण्याचे नैसर्गिक झरे तिथे आहेत जे कायमस्वरूपी असतात.
हो,
अगदी उन्हाळ्यात मे महिन्यामध्ये कडाक्याच्या उन्हात सुद्धा आपल्या तिथे पाणी प्यायला भेटतं.
बघा मला 40-45 वर्षाची आठवण मला आत्ता आली. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
माऊली, ही गुरं तुमचीच आहेत का?
होय, देवा माझी माझी आहे,
अच्छा अच्छा. कितीशे आहेत हो?
माझी 6 आहेत, बाकी देवा माता तर त्यांची येते.
हां, आता वाडा इथंच आहे काय?
हो, इथे जवळच आहे.
बघा किती गुरं आहेत हो. बरीच आहेत.
इकडे बघ, बघ फोटो काढतायत बघ, तिकडे बघ, फोटो मध्ये बघ, कॅमेऱ्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये बघ.
हो. बघा बघा किती गुरं आहेत.
चाललंय त्यांच्या काय याला आमचा
हा हो,
हॅलो
ये बघा किती प्रेमळ आहे तो.
पंड्या
हा, चला धन्यवाद.
ये मला मारतीस. हे आहे आमदार ॲग्रो फार्म होमस्टे लहुळसे आहे.
अच्छा,
त्यामधलं हे राहण्याचं शेतातलं घर म्हणून हे आपण घर आहे इथे.
ओके
इथेच तसेच आपण इथं बाजू शेतामध्ये कॅम्पेन करतो टेंटमध्ये ते आहे.
ओके ओके,
बाजूला शेततळं आहे, आंब्याची बाग, त्यामध्ये लिंबाची बाग आणि हळद वगैरे आमची इकडं चालते.
ते बघू जातो आपण. ओके,
पाठीमागे गोशाला आहे.
अच्छा, इथे कोण आलं तर तुम्ही राहायला इथेच राहू शकतात ना?
हो.
दाखवाल रूम जरा.
आणि हे रूमचं वैशिष्ट्य असं की आपण हे शेणानं सारवण्यासाठीच ठेवलेले आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे नॅचरल आपल्या पद्धतीनं.
हा, आतमध्ये किचन, संडास, बाथरूम वगैरे सगळं आहे.
ओके ओके, ठीक आहे.
आपण आता आमदार ॲग्रो फार्मच्या आणि होमस्टे लहुळसे या शेततळ्यावरती आलेलो आहोत. इकडे आपले नारलीच्या बाग आहे, आंब्याची बाग आहे आणि लिंबू वगैरे आहे. हे शेततळं आहे. या शेततळ्यामध्ये आपण फिशिंग करतो आणि आता पर्यटकांसाठी पोहण्यासाठी हो मासे आहेत आतमध्ये आणि पोहण्यासाठी आपण हे आता पर्यटकांसाठी देत असतो.
अच्छा,
थांबा जरा pause. हे आपल्या गायीसाठी हत्ती गवत, सुपर नेपेर व्हरायटीमधलं हे गवत आहे.
ओके.
तसंच हे चंदनाचं झाड आहे,
अच्छा, हे चंदन आहे काय?
हेही चंदन आहे, सफेद चंदन आहे.
कुठला, सफेद का लाल? सफेद चंदन. भोसले साहेब नमस्कार. तुम्हाला कसं काय वाटलं इथे येऊन?
खूप छान वाटलं.
काय करताय तुम्ही?
वास येतोय.
मग कसं काय वाटलं जरा माहिती द्या आम्हाला.
नाही नाही, आपल्याला एवढा एक्सपिरियन्स नाही.
ह्याचा वास नाही, चंदनाच्या खोडाचा वास येतो आतमधला, पानाचा नाही.
नाही ना, खोडा जावा असेल.
नैसर्गिक आपण हळद बनवतो.
हा.
आपण हळदीला कुठलंही केमिकल फर्टिलायझेशन टाकत नाही.
छान आंबे आहेत. हा.
लागवड आणि हार्वेस्टिंग, काढणी आणि मग तिथून मग प्रक्रिया करणं वगैरे करतो. त्यामुळं जो घाटावरती जो रेशो आहे, <clears throat> जो घाटावरती जो रेशो आहे हळदीचा, त्यापेक्षा आपल्याला हळद उत्पन्न कमी येतं, पण ही पूर्ण नैसर्गिकरित्या आपण पिकवतो हळद. त्यामुळं ह्या हळदीची चव आणि रंग खूप वेगळा असतो. ते आम्ही आता जानेवारीमध्ये तिचं हळदीचं काढणार त्यांना
प्लांटेशन काढणार तुम्ही? हो.
आणि मग नंतर मग त्याची पावडर बनवून आम्ही मार्च ते एप्रिलपर्यंत आम्ही हे करतो, विकतो.
लावलेली कधी ही? कधी लावलेली?
ही आपण अक्षय तृतीया झाला की लागवडीला सुरुवात करतो. हो, अक्षय तृतीयाला लागवड करायची म्हणजे आपण पाडवा झाला, गुढीपाडवा.
हो,
पण ते वरच काढतंय.
म्हणजे वरती काढतोय ते. मंडळी नमस्कार, मी आता आलो लहुळसे गावामध्ये. हो, बोला काहीतरी.
छान आयडिया आहे, छान आयडिया आहे.
एक नंबर. दादा झूम करून काढला तरी चालेल.
आपल्या दुर्गम भागामध्ये हे करणं खूप अशक्य आहे, ह्या माणसाने शक्य करून दाखवलं.
हो नक्कीच, बिलकुल भरपूर खोल आहे हो. नमस्कार, मी vitthal more लहुशामध्ये आलेलो आहे. आमचे मामा रेंगे मामा यांच्या शेततळ्यामध्ये. आणि मला अक्षरशः पोहता येत नाही खरोखर. मला वाटलं भीती वाटणार, आता मी जाणार खाली बुडणार, पण हे जॅकेट घातल्यामुळे एक नंबर मजा आली. धन्यवाद, तुमचं आभारी आहोत आम्ही.
तुम्हाला कसं वाटलं आज आमच्या फार्म हाऊसला भेट देऊन कसं वाटलं आणि इथला निसर्ग आणि इथलं पर्यटनाच्या दृष्टीनं जे आम्ही आज चालू केलेले होमस्टे लहुळसे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
काय वाटतंय, समाधान वाटतंय. आमच्या माणसांनी केलेलं हे एवढा अभिमान आम्ही ना ओरडून ओरडून सांगू लोकांना खरोखर की आमच्या माणसांनी एवढं चांगलं केलंय. आणि बघा इथे करून होऊन आता मला वाटतं 3 वर्ष झालीत ना, 3 वर्ष आले मी आज येतोय. म्हणजे माझं दुर्दैव की मला एवढा उशीर लागला इथे येण्यासाठी. आणि तुमचं मनापासून आभारी. तुम्ही आम्हाला जवळजवळ मला वाटतंय 1.5-2 तास दिलेत, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्याकडची जत्रा लय आहे ना.
मी मगाशी उल्लेख केला होता बघा, आंबेनळी घाट. हा आंबेनळी घाट, इथे वरती प्रतापगड आहे आणि ही समोर दिसतोय ती खिंड आहे, आंबेनळी खिंड. आणि मावले मावले बोललो होतं पाणी प्यायला आम्ही भाकरी खायला यायचो, ते इथे खाली बघा हे पाणी दिसतंय तिथे, हे बघा इथे यायचो, हे मावले, इथे मावळे शिवाजी महाराजांचे मावळे भाकरी खायला बसायचे. आणि ह्याच्या इकडे हुमरट आलं, ही वरती समोर डोंगर दिसतोय, त्या डोंगराच्या त्या साईडला हुमरट गाव.